नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत मराठी फलक न लावणाऱ्या दुकानांवर कारवाई करा, मनसेचे उपायुक्तांना निवेदन. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरही इचलकरंजी शहरात काही दुकाने व आस्थापने इंग्रजी फलकच लावत असून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन इचलकरंजी शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महापालिका उपायुक्त प्रदीप ठेंगल यांना देण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात सर्व दुकाने व आस्थापने यांच्या नावाची पाटी ही मराठीतच असली पाहिजे, यासाठी मनसेने महाराष्ट्रात आंदोलने केली आहेत. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दुकाने व आस्थापनांचे बोर्ड मराठीतच लावले पाहिजेत असे सांगितले आहे. परंतु या निर्णयाची शहरातील काही दुकानदारांकडून अंमलबजावणी होत नसून अशा दुकानांवर न दंडात्मक कारवाई करावी असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी उपायुक्तांनी इंग्रजी नामफलक लावलेल्या दुकानांना सात दिवसांच्या मुदतीची नोटीस देण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले व तसे न झाल्यास दुकानावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे मनसेच्या शिष्टमंडळाला सांगितले. यावेळी मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.